Good morning. आपण कालच्या लेक्चरमध्ये एस्किमो जमाती विषयी माहिती पाहत होतो. एस्किमो जमात किंवा टुंड्रा प्रदेशामध्ये राहणारे जे काही जमाती आहेत, त्याच्या अनुषंगाने आपण कालच्या लेक्चरमध्ये त्याचा प्रदेश, हवामान, वनस्पती, प्राणी जीवन, मानवी जीवन याविषयी माहिती बघितलेली आहे. आज आपण टुंड्रा प्रदेशातील एस्किमो लोकांची जीवन पद्धती आज आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः पाहता येईल की आपल्याला जगाच्या अनुषंगाने आपण विचार करत असताना टुंड्रा प्रदेशामध्ये मानवी जीवनाला जी काही नैसर्गिक परिस्थितीने नियंत्रण केलेलं आहे, त्या नियंत्रणामध्ये तिथल्या लोकांचं जीवन हे निसर्गवादाचे उत्तम उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला सांगता येतं. या उदाहरणामध्ये जर पाहिलं तर यामध्ये मानवांच्या मूलभूत गरजा असतील, सामाजिक व आर्थिक जीवनाची जडणघडण असेल, हे पर्यावरणीय घटकांनी प्रभावित झालेले आहे. येथील लोकांची जी काही जीवन जगण्याची जी पद्धती आहे, ही अर्धभटक्या स्वरूपाची आहे आणि हे एस्किमो लोक शिकार, मासेमारी, फळे, कंदमुळे गोळा करणे अशा विविध प्रकारचे व्यवसाय ते करत असतात. म्हणजे साधारणतः आपण बघितलं, कॅनडाच्या उत्तरचा भाग, उत्तरेकडला भाग आहे हा कॅनडा. ह्या कॅनडाचा जो उत्तरचा भाग आहे, ग्रीनलँड बेट असतील, सायबेरिया असेल, या प्रदेशामध्ये ह्या एस्किमो जमातीचं वास्तव्य आपल्याला सांगता येतं. एस्किमो ह्या लोकांचा जो प्रदेश आहे तो आपण बघू. हॅबिट, त्यांचं जे काही हॅबिटेड आहे, तिथला त्यांचा तो काही राहणीमान प्रदेश आहे ते आपण पाहू. एस्किमो लोक कॅनडाच्या उत्तर भागामध्ये, हा कॅनडाचा जो काही उत्तर भाग आहे, आर्क्टिक वृत्ताच्या जो काही उत्तरेकडला भाग, हा ग्रीनलँड बेटे भागात बफिन बेटे असतील, ग्रीनलँड, हा ग्रीनलँड सायबेरियाचा उत्तर भाग म्हणजेच 65 अंश ते 70 अंश उत्तर अक्षामध्ये राहतात हे लोक. आणि हे लोक पर्यावरणाशी समायोजन करून जीवन जगतात. आणि या प्रदेशात एस्किमोची संख्या 2011च्या जनगणनेनुसार जवळपास 15 लाखाच्या जवळपास आहे. एस्किमो लोक हे काय आहे? तिथल्या निसर्गवाद जो आपण अभ्यासला आहे मागच्या चॅप्टरमध्ये, म्हणजे हे एस्किमो लोक काय करतात? तिथल्या पर्यावरणाशी समायोजन करतायत. शीत प्रदेश आहे. आपल्याकडे जास्त थंडी असते तर आपण लगेच कंबळ ओढून बसतोत. जास्त ऊन असेल तर आपण लगेच गरमी होत आहे म्हणून आपण फॅन लावतो, एसी लावतो. म्हणजे आपल्याला जास्त ऊनही सहन होत नाही आणि जास्त थंडीही सहन होत नाही. पण हे एस्किमो लोक वर्षानुवर्ष, हजार वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. म्हणजे त्या लोकांनी काय केलं आहे? तिथल्या निसर्गाशी, तिथल्या पर्यावरणाशी समायोजन केलेलं आहे. म्हणजे आपण निसर्गवादामध्ये बघितलं, stop and go, Griffith Taylor यांनी सांगितलेला, जो मानव हा निसर्गाशी समायोजन करतो तोच जीवन सुखकर आणि संपन्न होत असतं. त्याला जीवन जगण्यासाठी धडपड करावं लागते, पण निसर्गाचं समायोजन केल्यामुळं त्याचं जीवन कसं असतं? समृद्ध बनत असतं, असं ग्रिफिथ टेलर यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे प्राकृतिक पर्यावरण. टुंड्रा प्रदेशातील हवामान जर बघितलं आपण मुख्यत्वे तर मानव, वनस्पती व प्राणी या जीवनासाठी अत्यंत प्रतिकूल आहे, अत्यंत प्रतिकूल. आणि या प्रदेशामध्ये काळोखाच्या रात्रीचे साम्राज्य अधिक आहे. म्हणजे या प्रदेशामध्ये 9 महिने रात्र असते, 9 महिने. म्हणून येथील सलग रात्रीच्या या लोकांच्या शारीरिक व मानसिक स्थितीवरती विपरीत परिणाम झालेला आपल्याला सांगता येतो. त्यामुळं या लोकांमध्ये निराश्रित अवस्था मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. हिवाळा अत्यंत कडक असून जवळपास 9 महिने लागोपाठ हिवाळा असतो आणि पाणीसाठे गोठलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येतात. पाणीसाठे अत्यंत गोठलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येतात. हवा सदैव आर्द्र असते आणि वर्षभरातील फक्त 2 ते 3 महिनेच तापमान 0 अंशाच्या वर येते. जवळ फक्त 10 पर्यंतच, 10 अंशापर्यंतच असतात, त्याच्यापेक्षा कमी जास्त तापमान होत नाही. कारण या प्रदेशामध्ये सूर्याची किरण तिरपे पडतात, म्हणून हा प्रदेश कसा आहे? शीत प्रदेश म्हणून ओळखला जातो, थंड प्रदेश म्हणून ओळखला जातो.
आणि उन्हाळ्यात तापमान वाढण्यास सुरुवात होते. त्यामुळे मे महिन्यात हिम उतरू लागतात आणि बर्फ वितळण्यामुळे सर्व प्रदेश वनस्पतींनी बहरू लागतो. त्यावेळी सर्व वातावरण उत्साही दिसते. त्यानंतर आहे ह्या लोकांचं शारीरिक वैशिष्ट्ये. एस्किमो, याकूत, चुकची, टुंगुस हे मंगोल वंशाचे लोक आहेत आणि यांचे उगमस्थान हे आशिया आहे. आशिया खंड. या एस्किमो लोकांचं उगमस्थान जे कोणतं आहे? आशिया खंड, जे आपल्याला चीनच्या या उत्तरेत दिसते ना मंगोलिया हा राष्ट्र, इथं या मंगोलिया या देशातल्या राष्ट्राचा तो हा एस्किमो लोकांचं काय आहे? उगमस्थान आहे. या प्रत्येक जमातीतील लोकांचे शारीरिक वैशिष्ट्ये वेगवेगळे आहेत. त्यामध्ये एस्किमो लोकांचा चेहरा सपाट व लांब असतो, नाक चपटे, केस काळे, त्वचेचा रंग पिवळसर आणि तपकिरी असतो. हे लोक, एस्किमो लोक हे कसे आहेत? मंगोलियन वंशाचे आहेत आणि त्यांचे चेहरा चपटा, लांब, नाक चपटे, केस काळे, त्वचेचा रंग पिवळसर आणि तपकिरी प्रकारचा दिसतो आपल्याला. त्यानंतर ह्या लोकांचा अन्न जर बघितलं आपण तर एस्किमो लोक हे कच्चे मांस खाणारे असल्यामुळं या एस्किमोचा अर्थच होतो की कच्चे मांस खाणारा. यावरून त्यांचे मुख्य अन्न हे मांस असल्याचे स्पष्ट होते. एस्किमो आहारात कॅरिबू, सील, वॉलरस, रेनडियर, ससे, ध्रुवी अस्वल यांचे मांस ते काय करतो? आपल्या अन्नाचा म्हणून सेवन करत असतो. कारण या प्रदेशामध्ये शीत असल्यामुळे इथं इंधनाचा अभाव आहे. इंधनाचा अभाव असल्या कारणानं हे लोक कच्चे मांस खातात, म्हणून त्यांना कच्चे मांस खाणारे लोक असं सुद्धा आपण म्हणत असतो. हिवाळ्यामध्ये या लोकांवरती शिकारीवरती मर्यादा पडतात, त्यामुळे हे लोक उन्हाळ्यामध्ये जास्त शिकार करून अन्न साठवून ठेवतात आणि हे साठवून ठेवलेले अन्न शीत असल्या कारणानं, हवामान शीत काळ असल्या कारणानं दीर्घकाळ टिकून राहतात. आणि उन्हाळ्यात स्त्रिया फळे, मुले, भाजीपाल्या काळजीपूर्वक गोळा करून ठेवतात, परंतु अन्न हा साठा जास्त नसतो. अशा प्रकारचा हा एस्किमोचा अन्नाचा प्रकार आपल्याला सांगता येतो. त्यानंतर ह्या लोकांचा जर पोशाख जर बघितला आपण तर लोक हे रेनडियर किंवा इतर प्राण्यांच्या केसाळ कातडीचे कपडे वापरतात. सीलच्या कातडीपेक्षा या प्राण्यांची कातडी ही उबदार, हलकी व मऊ असते. उच्च अक्षवृत्तीय प्रदेशात मात्र ध्रुवीय अस्वलांची कातडी वापरली जाते. थंडीपासून बचाव व्हावासाठी उबदार कपडे वापरतात. एखाद्या पोत्यासारखा गुडघ्यापर्यंत पोहोचणारा लांब बाह्यांचा कोट हा लोक मुख्य पोशाख आहे. आणि हा लोक रेनडियर, कॅरिबू, सील आणि अस्वल यांच्या कातडीपासून तयार केलेले हे त्यांचे कपडे असतात. त्याला आपण लांब झगे असं म्हणत असतो.
यांच्या समोरील मानेभोवती गुंडाळतात व झग्यांना उर्वरित भाग खाली सोडतात. हा खाली सोडलेला भाग रंगीत केसाळ कातडीने सजविलेला असतो. येथील वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्यामुळं आर्द्रतेपासून संरक्षण मिळावे म्हणून हे लोक जलाभेद्य कपडे वापरतात. त्याला आपण वॉटरप्रूफ म्हणतो. त्याला आपण वॉटरप्रूफ लोक कपडे वापरत असतात. या लोकांचा निवारा जर बघितला आपण तर हे लोक कला अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. ह्या लोकांच्या वनस्पतीचा अभाव असल्यामुळं निवाऱ्यासाठी हे लोक हाडे, दगड, बर्फ इत्यादीचा वापर करतात. स्थलांतर करणारे एस्किमो बर्फाचे घर तयार बनवतात, त्याला आपण इग्लू असे म्हणतो. आणि हे इग्लू एस्किमो लोकांचं इग्लू घर आहे. यासाठी हे जे इग्लू दिसतं आपल्याला बर्फापासून बनवलेलं आहे. यासाठी बर्फाच्या राशी योग्य आकारात कापून त्यांचे ठोकळे बनवतात आणि ते ठोकळे एकावर एक बसून घराला घुमटाचं स्वरूप देतात. याला आपण इग्लू या नावानं ओळखत असतो आपण. आणि हे इग्लू अशा रीतीने तयार करतात की दोऱ्या व खुंट्याच्या सहाय्याने छताखाली चामडीने अस्तर लावतात. चामडी व अस्तर यामध्ये योग्य तेवढी मोकळी जागा सोडतात. अस्तर व छत यातून हवा बाहेर जाण्यासाठी छिद्रे सोडतात. त्यामुळे आतून अस्तर व छताला हवा बाहेरून लागत असते. झोरका ठेवून गोठणबिंदूच्या वर 10 ते 20 अंशापर्यंत तापमान राहील शक्य होते. याने इग्लू वितळत नाही. घरात सतत उभ राहावी म्हणून हे लोक रेनडियरच्या चरबीचा दिवा तेवत ठेवतात. अशा प्रकारचं हे लोक या ठिकाणी दगडापासून किंवा बर्फापासून हे घरं तयार करत असतात. किनारी प्रदेशात राहणारे एस्किमो लोक कायमस्वरूपी दगडाची घरे बांधून राहतात. ही दगडाची घरे आयताकृती असतात आणि ही घरे साधारणपणे 3 ते 4 मीटर लांब असून त्यांना चिंचोळे व लांब अशी प्रवेशद्वार असते. प्रवेशमार्ग हा जमिनीतून खोदून काढलेला असतो की जेणेकरून त्यांना थंड वाऱ्यापासून मुक्ती मिळावी, हा त्यामागचा उद्देश आहे. त्यानंतर ह्यांच्या आर्थिक क्रिया आहेत शिकार करणे, मासेमारी करणे आणि सील माशाच्या वाहतुकीसाठी ते कुत्र्याचा वापर करतात. त्याला आपण स्लेज असं म्हणतो. आणि हे स्लेज गाडी आपण कुत्र्याच्या ह्याच्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये हे स्लेज गाडी या ठिकाणी ओढत असतात. अशा प्रकारचं हे एस्किमो जमातीचं जीवन पद्धती या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्याला आपण कायाक ह्या शिकारीसाठी समुद्रात होडी तयार केली जाते, त्याला आपण कयाक असं म्हणतो. आणि हे कयाक सील माशांच्या हाडापासून निर्माण केलेले असतात. आणि हे बनवत असताना शिकारीसाठी होडीमध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये सील माशाच्या कातडीपासून बनलेले असल्यामुळं हे जात असतात. नंतर या लोकांचं सामाजिक जीवन बघितलं तर एस्किमो मान्यतेमध्ये पितृसत्ताक जीवन कुटुंब पद्धती आहे. कुटुंबातील सर्वात वयोवृद्ध पुरुषास सर्वाधिक मान दिला जातो. सण समारंभामध्ये त्यांना अध्यक्षपद दिले जाते. शिवाय त्यांच्यासाठी विशेष असे निवडून समूहाचा सदस्य वयोवृद्ध व्यक्तीस पाठवला जातो. समूहामध्ये शिकारीचे वाटप समान पद्धतीने केले जाते.
आणि सांस्कृतिकदृष्ट्या हा समाज मागासलेला असल्या कारणानं हे लोक स्नान करीत नाहीत, शरीरावर कपडे फाटल्याशिवाय काढत नाहीत, आरोग्याची काळजी घेत नसल्यामुळे हे लोक अल्पायुषी ठरतात. उन्हाळ्यात एस्किमोचे अनेक गट तट सण एकत्र येतात. मोठ्या शिकारी जाण्यापूर्वी शिकारी यशस्वी व्हावे म्हणून हे लोक पूजा प्रार्थना करत असतात. ह्या लोकांचा आवडता खेळ म्हणजे फुटबॉल, ताशा हे खेळ खेळतात. शिवाय युवकामधील शक्ती प्रदर्शन सुद्धा घेतात. कुत्र्यांच्या स्पर्धा, जादूगरामध्ये जादूची क्षमता इत्यादी प्रकारच्या ह्या स्पर्धा घेत असतात. अशा प्रकारच्या ह्या एस्किमो या ठिकाणी हे करत असतात. एस्किमो लोकांची एक देवी आहे, तिला ते सेदना असे म्हणतात आणि ही देवी समुद्रावर राहते असं त्यांची धारणा आहे. आणि ही देवी समुद्रातील जीवजंतूवर नियंत्रण ठेवते असं या लोकांचं मत आहे, धारणा आहे. या लोकांमध्ये बालविवाह व वृद्ध हत्या यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सापडते. बालहत्या बी आहे आणि बालविवाह पण मोठ्या प्रमाणामध्ये या एस्किमो जमातीमध्ये आपल्याला दिसून येते. एस्किमो जमात समाजात विवाह ठरवून केले जातात. विवाहपूर्व संबंध निषेध मानले जाते. प्रेम या म्हणजेच या प्रदेशात प्रेमविवाह करण्यास नियम नाही. एस्किमो जमातीमध्ये एकच विवाह पद्धती अस्तित्वात आहे. अशा प्रकारचा हा एस्किमो समाज या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. एस्किमो समाज हा अलीकडच्या काळामध्ये एस्किमो समाजाचं पाश्चिमात्य देशाशी म्हणजे संबंध होत आहेत. म्हणजे इकडं कॅनडा असतील, इकडं सायबेरिया असेल, इकडं रशिया असेल, या लोकांशी ह्यांचा संबंध येत असल्या कारणानं हे लोक सध्या आधुनिक अशा प्रकारचा पेहराव करू लागलेले आहेत, फॅशन करू लागलेले आहेत, व्यापार करू लागले, कातड्याचे वापर करू लागलेले आहेत. कारण त्या लोकांना तिथे पाश्चिम देशामध्ये खूप मागणी आहे, त्यामुळे शिकार करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करू लागलेला आहे. याशिवाय ICCद्वारे या देशांच्या प्रादेशिक उत्पादनामध्ये क्षमता वाढलेली आहे. ICC म्हणजे इन्युट सर्क्युमपोलर कॉन्फरन्स, म्हणजे ICC मार्फत आर्कटिक प्रदेशातील पर्यावरणामध्ये 6.5 दशलक्ष चौरस किलोमीटर क्षेत्र अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून जाहीर केले व त्यासाठी विकास कार्यक्रम जाहीर करण्यात आला. आणि या कार्यक्रमांतर्गत लोकांच्या गरजांची पूर्तता, परिस्थिती घटकांची विविधता, उत्पादन कायमता ठेवण्याचा आराखडा तयार केला गेला असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. यामध्ये असणारे जे काही लोकांचं इनपुट प्रादेशिक संवर्धन धोरण जे आहे, हे यामध्ये इन्युट यामध्ये सांस्कृतिक कौशल्ये, जीवनमूल्ये याशिवाय वैज्ञानिक ज्ञानावर भर दिले गेले आहे. एस्किमो लोकांचे जीवन अत्यंत संघर्षमय आहे, म्हणून हे लोक मर्यादित साधनांचा वापर करतात, योग्य रीतीने करतात आणि सर्वच बाबतीत त्यांचे कार्य सतत पर्यावरणाशी साधलेले समायोजन हे एक प्रेरणादायी उदाहरण आपल्याला सांगता येतं. अशा प्रकारचा हा एस्किमो जमातीचं हे आपण या ठिकाणी त्याचं विवाह पद्धती असेल, सामाजिक जीवन असेल, एस्किमोची काही वाहतूक असेल, एस्किमो जमातीची काही शिकार करण्याची आर्थिक क्रिया असतील, एस्किमो जमातीचा निवारा असेल, त्यांचं वैशिष्ट्य असतील, एस्किमो जमातीच्या जीवन पद्धती एकंदरीत आपण या ठिकाणी संपलेलं आहे. आपण उद्याच्या लेक्चरमध्ये उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये वास्तव्य करणारे जे काही जमाती आहेत किंवा उष्ण प्रदेशातील मानवी जीवन, त्याला आपण human life of the hot regions हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.